बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्क मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे तीन लाख पंधरा हजार समोरच्याला देणार मी आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला नऊ लाख पंचेचाळीस सा हजार रुपये द्यावे आज मी मुंबई नमस्कार मी सुबोधभाऊ सावजी माझी महसूल राज्यमंत्री माझी पालकमंत्री अकोला बुलढाणा जिल्हा तीन वेळेला आमदार होतो एक वेळेला मंत्री होतो तीन आमदारकीच्या निवडणुका मी हरलो हो। परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्व दूर बहुतेक गावांमधील कानुसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी पैशासाठी नाही माझ्या अनुभवासाठी की मी अनुभव माझा अनुभव बरा आहे खरोखर आहे का चुकीचा आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे तीन लाख पंधरा हजार समोरच्याला देणार मी आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये द्यावे आज मी मुंबईत आहे काही लोकांशी चर्चा करताना लोकं म्हणत होते पाहू तुमच्याकडची निवडणूक कशी झाली प्रतापराव तर पडतात त्यातमध्ये एक जण होतात तो म्हणजे प्रतापराव कशीच पडत नाही म्हटलं तुझी माझी शर्यत तर मुंबईत माझी त्यांच्याशी शरद लागली म्हणून मी जनतेला ही माहिती देतो पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो कोणाचा बरोबर आहे नमस्कार